नमस्कार मित्रांनो, कर्ज घेणाऱ्यांसाठी मी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. बँकांनी किंवा वित्तीय संस्थांनी तुमच्याकडून मनमानी पद्धतीनं जादा व्याज घेतलंय का? घेतलेलं असेल तर ते व्याज तुम्हाला आता परत मिळेल. या संदर्भात दिशानिर्देश देणारं पत्र रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं जारी केलं आहे. हे दिशानिर्देश नक्की काय आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल व माझं चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर बेलचं बटन दाबून लगेच सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. तर मित्रांनो, या संदर्भात सर्वप्रथम आपण एक उदाहरण पाहूया. पंडितरावांना एक फ्लॅट विकत घ्यायचा होता, म्हणून त्यांनी लोनसाठी आवश्यक सर्व कागदपत्रे बँकेकडे सादर केलेली होती. बँकेने फ्लॅटचे मोजमाप घेतले, त्याचं व्हॅल्युएशनही त्यांनी केलं आणि लगेच 1 करोड रुपयाचं कर्ज मंजूर झाल्याचं पत्र बँकेने पंडितरावांना दिलं आणि विक्रेत्याच्या नावाचा चेक देखील काढून ठेवला. परंतु काही कारणामुळे हा व्यवहार होऊ शकला नाही. पंडितरावांनी लागोलाग ज्या बँकेने कर्ज मंजूर केलं होतं त्यांना पत्र देऊन कळवलं की हा फ्लॅट खरेदीचा व्यवहार रद्द झालाय, त्यामुळे विक्रेत्याच्या नावे काढलेला चेक रद्द करण्यात यावा. लोन मंजूर केलेल्या बँकेने मात्र लोनचा चेक न देता पंडितरावांकडून 15 दिवसाचे 45,000 रुपये व्याज वसूल केलं. त्यानंतर पंडितरावांनी दुसरा एक फ्लॅट पाहिला. विक्रेत्याबरोबर बोलणी होऊन फ्लॅट विकत घेण्याचं नक्की झालं. बँकेकडून लोनची प्रोसेस या अगोदरच झालेली होती, त्यामुळे त्यांना प्रोसेसिंग चार्जेस भरावे लागले नाहीत. बँकेने पंडितरावांची अडचण ओळखून कर्जाच्या व्याजदरात अर्ध्या टक्क्याची वाढ करून त्यांना नवीन गृहकर्ज मंजूर केलं. 31 जुलैच्या आत फ्लॅट खरेदीचा व्यवहार करणं आवश्यक असल्यानं त्यांनी बँकेच्या सर्व अटी मान्य केल्या. बँकेने या प्रकरणात सुद्धा नेहमीप्रमाणे ज्या दिवशी कर्ज मंजूर केलं होतं त्याच दिवशी चेक काढून ठेवला. फ्लॅटचे रजिस्ट्रेशन वगैरे होण्यात सुमारे 15 दिवसाचा कालावधी निघून गेला. फ्लॅटचे मूळ दस्तऐवज बँकेकडे सादर केल्यानंतर त्या दस्तऐवजाच्या पडताळणीसाठी बँकेने 2 दिवसाचा कालावधी घेतला. अशा प्रकारे सुमारे 20 दिवसाचं व्याज Pre-EMI म्हणून बँकेने पंडितरावांकडून वसूल केलं. तर मित्रांनो, आपण ज्यावेळी गृहकर्ज घेण्यासाठी बँकेकडे कागदपत्र जमा करतो त्यावेळी बँका लगेच कर्ज मंजुरीचे पत्र आपल्याला देऊन टाकतात आणि त्याच दिवशी फ्लॅट विक्रेत्याच्या नावानं चेक देखील काढून ठेवतात. बँका आपल्या फायद्यासाठी ज्या दिवशी कर्ज मंजूर करण्यात आलेले आहे त्या दिवसापासून व्याज आकारणी करतात. ही प्रथा खरं तर अनुचित प्रथा आहे.
पण अनेक खाजगी बँका किंवा वित्तीय संस्था मनमानी पद्धतीनं अशी व्याज आकारणी करताना दिसतात. ही गोष्ट रिझर्व्ह बँकेच्या लक्षात आल्यानंतर रिझर्व्ह बँकेने यात लक्ष घातलं आणि असे प्रकार ज्या ज्या बँकेने केले आहेत त्या बँकांनी अशा प्रकारे पठाणी पद्धतीनं वसूल केलेलं व्याज ग्राहकांना परत देण्याचे दिशानिर्देश दिलेत. हे दिशानिर्देश नक्की काय आहेत ते आता आपण पाहूया. बँकांनी अन्याय पद्धतीनं ग्राहकांकडून वसूल केलेलं जास्तीचं व्याज तात्काळ परत करावं असे निर्देश देताना रिझर्व्ह बँकेने कर्जावरील व्याज आकारणी संबंधाने वापरात असलेल्या अनुचित पद्धतीबाबत गंभीर चिंता व्यक्त केली आणि त्या संबंधाने सुधारणा करण्याच्या दिशेने सर्व बँका आणि वित्तीय संस्थांना ठोस दिशानिर्देश दिलेत. कर्जदात्या बँका व वित्तीय संस्थांना कर्जाचे व्याजदर ठरविण्याचे पुरेसे स्वातंत्र्य असले तरी व्याज आकारणीत निष्पक्षता आणि पारदर्शकता राखण्याचा रिझर्व्ह बँकेने आग्रह धरला आहे आणि कर्ज इच्छुक ग्राहकासंबंधाने निष्पक्षता आणि पारदर्शकतेच्या तत्वाच्या हितासाठी सर्व नियमाधीन बँका व वित्तीय संस्थांना त्यांच्या कर्ज वितरण पद्धती, व्याज आकारणी व इतर शुल्क या संबंधीच्या पद्धतींचा आढावा घेण्याचे निर्देश दिलेत. व्याज आकारणी संबंधी पद्धती सदोष असल्यास, आवश्यकता भासल्यास व्यवस्थात्मक स्तरावरील बदलांसह सुधारणात्मक कारवाई करण्यास सूचित केले. रिझर्व्ह बँकेने पुढे असंही म्हटलंय की काही बँका आणि वित्तीय संस्थांमध्ये आढळून आलेल्या व्याज आकारण्याच्या अनुचित पद्धती या ग्राहकांशी व्यवहार करताना निष्पक्षता आणि पारदर्शकतेची भावना या तत्वाशी सुसंगत नाहीत. रिझर्व्ह बँकेच्या दृष्टीने या गंभीर चिंतेच्या बाबी आहेत. जेथे जेथे अशा पद्धती उघडकीस आल्या आहेत तेथे मध्यवर्ती बँकेने तिच्या पर्यवेक्षी संघामार्फत बँका आणि वित्तीय संस्थांना असे जादा व्याज आणि इतर शुल्क ग्राहकांना परत करण्याचे सूचित केले आहे. परिपत्रकातील निर्देश तात्काळ प्रभावाने लागू होत आहेत अशी पुस्ती मध्यवर्ती बँकेने जोडली आहे. तर मित्रांनो, बँका किंवा वित्तीय संस्थांच्या आक्षेपार्ह व्याज पद्धती कोणत्या आहेत ते आता आपण पाहूया. कर्ज मंजुरी तारखेपासून किंवा कर्ज कराराच्या अंमलबजावणीच्या तारखेपासून व्याज आकारले जाते. वस्तुतः ग्राहकाला कर्जनिधीचे प्रत्यक्ष वितरण झाल्याच्या तारखेपासून व्याज सुरू व्हायला हवे. कर्ज वितरण धनादेशाद्वारे केले जाते, मात्र परतफेडीसाठी ऑनलाईन हस्तांतरणाचा ग्राहकाकडे आग्रह धरला जातो. कर्जाच्या धनादेशावरील तारखेपासून व्याज आकारले जाते आणि प्रत्यक्षात तो धनादेश काही दिवसांनी ग्राहकाला सुपूर्द केला जातो. महिन्याच्या मधल्या तारखेला कर्ज वितरण झालं तरी संपूर्ण महिन्यासाठी व्याज आकारले जाते. कर्जदाराकडून एक किंवा अधिक परतफेडीचे हप्ते आगाऊ गोळा केले जातात, परंतु व्याज आकारणीसाठी संपूर्ण रक्कम मोजली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीच्या ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा. याबाबत तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समधून तुम्ही बिनधास्त विचारू शकता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओज लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.